धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उपलब्ध सुविधा मेडिसिन विभाग पंधरा कृत्रिम सांधेरोपण दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया मणके विकार आणि शस्त्रक्रिया सुपर स्पेशलिटी विभाग प्लास्टिक सर्जरी कॅन्सर सर्जरी न्यूरो सर्जरी पेड्रॅटिक सर्जरी सर्जरी विभाग दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ताजने मळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट संगमनेर शहरातील जुलै दोन हजार संगमनेर शहर पोलीस तसेच उप पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे त्यांच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतो शहरात दोन का विक्री होत असल्याबाबत तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आले आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का एमपीडी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची मुख्यमंत्री साहेबांची गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे त्यामुळे अशी दिशाभूल माहिती त्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे मध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये भातूर मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कट्टर गाण्याचा पाठीशी घालण्याचा प्रकार करत असत शहरामध्ये विविध प्रकारे असेल पदार्थ असेल जवळपास सर्व शाळेच्या विक्री सुद्धा दिसत असतात मोठ्या प्रमाणात गांधी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष मोदय शक्य आहे कारण तरुण नाशवण्याचं एक षडयंत्र आहे तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या का पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं चला सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ते तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा